हॅलो नमस्कार मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरती रिलेटेड ऑथेंटिक अपडेट्स पाहण्यासाठी मित्रांनो आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की जिल्हा न्यायालय भरती मध्ये ज्यावेळेस तुमचं सिलेक्शन होणार आहे त्यावेळेस मित्रांनो तुम्हाला सॅलरी किती भेटणार आहे. त्यानंतर महत्त्वाचा मुद्दा की आता तुमची जी नेक्स्ट प्रोसेस काय होणार आहे जिल्हा न्यायालय भरतीची, याच्याविषयी मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये महत्त्वपूर्ण इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पोहोचवणार आहोत. त्यामुळे मित्रांनो जर तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि मित्रांनो चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका. ठीक आहे, बघा मित्रांनो जिल्हा न्यायालय भरतीमध्ये बघा सर्वात पहिलं जे पद आहे मित्रांनो ते आहे लघुलेखक. ठीक आहे, जर तुम्ही लघुलेखकसाठी फॉर्म भरलेला असेल तर मित्रांनो तुम्हाला सॅलरी काय भेटू शकते, तर या ठिकाणी बघा वेतन स्तर S14 नुसार मित्रांनो तुम्हाला जी मिनिमम सॅलरी असणार आहे मित्रांनो ते असणार आहे 38,600 ते मित्रांनो 1,22,800 पर्यंत मित्रांनो तुम्हाला पगार भेटू शकतो. ठीक आहे, त्याच्यानंतर नेक्स्ट पद आहे मित्रांनो कनिष्ठ लिपिकसाठी किती सॅलरी भेटते ते समजून घ्या. तर बघा वेतन स्तर बघा 19,900 ते 63,200 एवढं मित्रांनो तुम्हाला पेमेंट भेटेल जर तुमचं सिलेक्शन झालेलं असेल या रेंजमध्ये. मिनिमम सुरुवात तुम्ही बेसिक वगैरे पाहू शकता. त्यानंतर शिपाई हमाल या पदासाठी जर मित्रांनो तुमचं सिलेक्शन झालं तर तुम्हाला किती पगार भेटणार ते बघा वेतन स्तर S1 नुसार 15,000 ते 47,600 या रेंजमध्ये मित्रांनो तुमचं पेमेंट असणार. ठीक आहे, एवढं तुम्हाला पॅकेज दिलं जाणार. ठीक आहे, आता महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आता तुमची जी नेक्स्ट प्रोसेस असणार आहे ती कशा प्रकारे होणार आहे. या ठिकाणी काही महत्त्वाच्या सूचना आहेत त्या तुम्ही व्हिडिओ पॉज करून सुद्धा रीड करू शकता. ठीक आहे, आता परीक्षेचं बघा स्वरूप कसं असणार आहे. तर आता तुमची मित्रांनो एक्झाम वगैरे कंडक्ट केलेली आहे, एक्झामची प्रोसेस झालेली आहे. आता तुमची फर्स्ट रिस्पॉन्स शीट सुद्धा आलेली आहे, सेकंड रिस्पॉन्स शीट येणे बाकी आहे. तर बघा चाळणी परीक्षेमध्ये बघू शकता या ठिकाणी लघुलेखकसाठी कोणकोणते घटक घेतले जाणार आहेत त्या ठिकाणी तुमच्या स्क्रीनवरती आहेत. तर बघा कनिष्ठ लिपिक या पदासाठी 40 मार्काची चाळणी परीक्षा होणार आहे आणि शिपाई हमालसाठी 30 मार्काची चाळणी परीक्षा होणार आहे. लघुलेखक या पदासाठी मित्रांनो 20 गुणांची इंग्रजी लघुलेखन चाचणी, त्यानंतर मराठी लघुलेखन चाचणी, इंग्रजी लघुलेखन चाचणी आणि मराठी टंकलेखन चाचणी, टंकलेखन चाचणी या गोष्टी लघुलेखक या पदासाठी होणार आहेत. आणि कनिष्ठ लिपिक या पदासाठी इंग्रजी टंकलेखन चाचणी 20 गुणांची असणार आहे आणि मराठी टंकलेखन चाचणी ही सुद्धा 20 गुणांची असणार आहे. शिपाई हमाल या पदासाठी हे लागू नाहीये. ठीक आहे, स्वच्छता आणि चापल्य चाचणी मित्रांनो फक्त आणि फक्त शिपाई आणि हमाल या पदासाठी असणार आहे, शिपाई हमाल या पदासाठी. आणि मुलाखत मित्रांनो तिघांसाठी सुद्धा असणार आहे, तिन्ही पदांसाठी. तर बघा लघुलेखकसाठी 20 मार्काची मुलाखत आहे, कनिष्ठ लिपिकसाठी सुद्धा 20 मार्काची मुलाखत आहे, शिपाई हमालसाठी सुद्धा मित्रांनो 10 मार्काची मुलाखत असणार आहे. टोटल लघुलेखकचं 100 मार्काचं आहे, कनिष्ठ लिपिक 100 आणि शिपाई हमालचं 50 मार्काचं हे सर्व परीक्षेचं असणार आहे. ठीक आहे, हे तुमच्या पुढच्या प्रोसेस आहेत, ह्या पुढच्या प्रोसेस होणार आहेत. अजून मित्रांनो तुमची सेकंड रिस्पॉन्स शीट यायची आहे, नॉर्मलायझेशनची यादी येणे बाकी आहे. ही तुमची एक्झामची जी प्रोसेस होती, कनिष्ठ लिपिकची 40 गुणाची, शिपाई हमालची 30 गुणाची, अशा प्रकारे तुमची एक्झाम वगैरे झालेली होती. ठीक आहे, आता त्यानंतर नेक्स्ट प्रोसेस बघा लघुलेखकची काय असणार आहे. तर इंग्रजीचं बघा या ठिकाणी श्रुतलेखनाचा कालावधी 6 मिनिटे, या ठिकाणी हे सर्व प्रोसेस आहेत. मित्रांनो ही संपूर्ण PDF तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती पाहायला मिळेल. तर जर तुम्ही मित्रांनो आपला टेलिग्राम चॅनल जॉईन केलेलं नसेल तर टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा, त्यावरती ही PDF आपण शेअर करतोय. त्याच्यावरती ही संपूर्ण PDF मध्ये महत्त्वाचे महत्त्वाचे माहिती आहेत ज्या तुमच्यासाठी इम्पॉर्टंट असणार आहेत. तर ही PDF मित्रांनो तुम्ही नक्की चेकआउट करू शकता. आणि ही जी निवड यादी आहे जिल्हा निहाय रिक्त पदे, ही आपण पाठीमागेच तुमच्यासोबत शेअर केलेली होती. ठीक आहे, thank you so much. जर तुम्हाला कोणता डाऊट असेल तर कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. Thank you so much, धन्यवाद.